कोण तुम्ही? काय काम काढलं? आवटा असं बसू नका, इथं खुर्चीवर बसा.
नाही न ग, मी इथंच बरा.
हा बसा इथे.
बाबासाहेबांनी जर पाहिलं ना तर खरडपट्टी काढतील.
बरोबर बोलला सहस्रबुद्धे. बोला काय झालंय?
आमच्यातले व्यक्ती शिकून लय मोठा बॅरिस्टर झालाय. आमच्यासारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण. म्हणजे मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांना बघा आलतो.
काय चित्रे सहस्रबुद्धे, काय चाललंय?
हा पहा तुमचा भक्त फार लांबून तुम्हाला भेटायला आलाय.
या. अवे काय करताय? हेच मला संपवायचंय. व्यक्तिपूजा, मूर्तीपूजा यामुळेच ते इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण. माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार? बसा.
अहो आम्ही किती वेळा सांगतोय, ऐकतच नाही आमचं.
बसा. घ्या पाणी. नाही ना ग, तुम्ही वरच्या जातीचे, आम्ही खालच्या जातीचे. तुमचं पेलेलं मी कसं शिवणार? तुम्ही वरनं पान टाका, मी वरजलून पितो.
अहो आम्ही जन्मानं कोणत्या जातीचे आहोत ते महत्वाचं नाही, आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत. घ्या पाणी.
नमस्कार नमस्कार. या टिपणीसा अनंत गंगाधरराव हे सुरंदर टिपणीस, महाड नगरपालिकेचे प्रमुख. टिपणीसांचा एक लेख मी वाचला, अत्यंत सुंदर, ज्यात त्यांनी असे नमूद केलं होतं की सरकारी मालमत्ता सर्वांसाठी खुली आहे, त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही.
अगदी बरोबर.
त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की या सामाजिक समतेसाठी आणि या अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करणार. म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सर्वांसाठी खुले आहे हे सांगणारा सत्याग्रह. चला तयारीला लागा. तुम्ही पण येणार ना?
माझा बाबासाहेब तिथं म्हणून मी तिथं पण बिन निकत येणार.
चला मग.
अहो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं पाणी वाटवलं येणार आहे. त्यांना आपण हाकलूनच काढू.
थांबा. ओ आंबेडकर, तुम्ही हे योग्य नाही करतात. योग्य अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार तरी कोणा एकाला नसतो.
तुम्ही आमचं पाणी वाटवताय.
तुमचं पाणी? हं, चला मी मान्य करेल, हे तुमचं पाणी आहे. तुम्ही यावर तुमचं नाव लिहून दाखवा.
मिस्टर आंबेडकर, तुम्हाला महागात पडेल. काय महागात पडेल? थांब, तुला धडा शिकवतो. ए, निघाय चल. हो काका, तुम्हाला महागात पडेल, आधीच सांगून ठेवतो. निघाय चल.
अहो थांबा, आपण इथे भांडायला आलो आहोत का?
माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं, हे मोठं दुर्दैव.
हा भ्रम ठेवू नका. आपण पाण्यासाठीच म्हणजे आपल्या हक्कासाठी भांडत आहोत. आज या महाडच्या धर्तीवर हे पाणी, हे सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे. एकाच तळ्याचं पाणी टाकून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. माई ग माझी माई, रमाई आई ग, माई ग माझी माई, रमाई आई ग.
भीमनावाचं इवलं रोप दारी लाविल ग. भीमनावाचं इवलं रोप दारी लाविल ग. त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माझी माई, रमाई आई.